नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. निर्णय. हॅलो हॅलो, गौरव, गौरव बोलतोय ना? हो, आपण कोण? मी स्पृहा, स्पृहा पाटील. हा स्पृहा, बोल. गौरव, माझं लग्न ठरलंय, 2 दिवसांनी साखरपुडा आहे. काय? आणि हे तू मला आत्ता सांगतेस? मला पण नव्हतं माहिती. बाबांच्या मित्रांचा मुलगा आहे, नेहमीच्या पाहणीतला आहे. त्यांनी आज मागणी घातली आणि बाबांनी हो म्हणताच लगेच साखरपुडा ठरवून टाकला. मला कोणी विचारले पण नाही रे. स्पृहा रडायला लागली बोलता बोलता. ओके ओके, तू आधी शांत हो, मी करतो काहीतरी. हॅलो, अगं ऐकतेस ना? हो बोल तू. काय करायचं आपण? काय करायचं म्हणजे तू तयार आहेस ना लग्नाला? हो, पण त्याच्यासोबत नाही, तुझ्यासोबत. स्पृहाने रडवेल्या सुरात म्हटले. ते ऐकून हसायलाच लागला गौरव. अगं वेडाबाई, मी माझ्यासोबतच म्हणतोय. हो पण कसं? मी मनमाडला, तू कल्याणला. ऐक, घरी कोणाला शंका आली का आपल्याबद्दल? नाही, फक्त रमेश दादाला माहीत आहे, पण तो कंपनीच्या ट्रेनिंगसाठी गेलाय, त्यामुळे तो पण नाही मदत करू शकणार. फक्त माझी बेस्ट फ्रेंड साधनाच आहे आपल्या मदतीसाठी. ठीक आहे, घाबरू नकोस. आता कुठे आहेस तू? मी साधनाकडेच आले अभ्यासासाठी, तिच्याच फोनवरून बोलतीये तुझ्याशी. ऐक, आता घरी जा तू आणि नॉर्मल राहा. थोडे पैसे असतील ना तुझ्याकडे? नाही तर साधनाकडून घे, आपण परत देऊ तिला नंतर. उद्या नेहमीप्रमाणे कॉलेजसाठी निघ आणि स्टेशनला ये. 7:45ची ट्रेन आहे, तिने ये कल्याणला निघून. मी आणि एकटी? बरं आहेस ना तू? अगं एकटी काय, लहान आहेस का तू आता? चांगल्या BComच्या शेवटच्या वर्षाला आहेस ना, तरी घाबरतेस. आणि हो, येताना तुझी सगळी कागदपत्र, मार्क लिस्ट घेऊन ये. हं, काय झाले आई? येशील ना ग? बघ, फक्त हीच संधी आहे आपल्या दोघांसाठी, माहीत आहे ना? तुझ्या घरचे आपले लग्न कधीच लावून देणार नाही. हो येईन, मला माहीत आहे. मी आले नाही तर मला माझे आयुष्य असे कोंडवाड्यात काढावे लागणार. बाबांचे मित्रही बाबांसारखेच आहेत. ठीक आहे, आता साधनाला सगळे समजावून सांग. मदतीसाठी thank you म्हण आणि घरी जा. उद्या कपडे वगैरे काही घेण्याच्या भानगडीस पडू नकोस, नाहीतर उगाच संशय येईल तुझ्याच घरच्यांना. फक्त सर्व कागदपत्र आवर्जून घे, पुस्तकांमध्ये लपव. हो ठीक आहे, जाते मी आता घरी. सावकाश जा आणि नॉर्मल राहा. असे म्हणून स्पृहाने फोन कट करून साधनाला दिला आणि घरी आली. सर्वांसोबत नेहमीप्रमाणे संध्याकाळ घालवून रात्री ती झोपायला गेली. रात्रीच तिने सर्व कागदपत्रे पुस्तकांमध्ये ठेवून पुस्तके सॅकमध्ये ठेवून दिली आणि झोपेची आराधना करू लागली. सकाळी 5:30लाच जाग आली. 8चे कॉलेज असायचे तिचे. 7:15ला घराबाहेर पडली की ती व साधना 7:45पर्यंत कॉलेजला पोहोचायच्या. 1ला कॉलेज सुटले की 4पर्यंत लायब्ररीमध्ये अभ्यास करून 5पर्यंत घरी यायच्या. नेहमीप्रमाणे स्पृहा सकाळी आईचा निरोप घेऊन 7:15ला घरातून बाहेर पडली.
साधना आणि ती रिक्षात बसून रेल्वे स्टेशनला आले. 7:45ची जनशताब्दी होती. तिकीट काढून स्पृहा प्लॅटफॉर्मवर आली तेव्हा ट्रेनची अनाउन्समेंट होत होती. तिने साधनाच्या मोबाईलवरून गौरवला फोन केला. त्याच्याशी बोलल्यावर ती जरा निवांत झाली. ट्रेनमध्ये चढल्यावर तिने साधनाला thank you म्हणून बाय केलं. दोन्ही मैत्रिणींचे डोळे भरून आले होते. तिला माहीत होते की तिच्या जाण्याचा राग साधनाला झेलावा लागणार होता. ट्रेनबरोबर स्पृहाच्या मनातील विचारही धावत होते. गौरव तिच्या चुलत भावाचा रमेशचा मित्र. दोघेही नाशिकला एकत्र होते इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. सुट्टीत तो घरी न जाता आधी काही दिवस रमेशबरोबर यायचा मन मारला. त्याच दरम्यान त्यांची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे कळलेच नाही. गौरवने आडून आडून आपल्या भावना पोहोचवल्या होत्या तिच्यापर्यंत, पण स्पृहाची हिंमत नव्हती ते स्वीकारायचे, कारण तिचे बाबा अतिशय कडक शिस्तीचे, त्यात स्त्रीने फक्त पुरुष सांगेल तेच ऐकायचे अशी विचारधारणा असलेले. त्यामुळे स्पृहाला लहानपणापासून कोणते स्वातंत्र्य नव्हते. आठवणींच्या साखळ्या उघडताच उघडताच कल्याण आले आणि ती प्लॅटफॉर्मवर उतरली. तशी तिने एकटीने प्रवासाची पहिलीच वेळ. ती बावरून इकडे तिकडे बघत होती. गौरवने तिला उतरशील त्याच ठिकाणी थांबायला सांगितले होते आणि तिचे हृदय जोरात धडधडू लागले होते. डोळे पाण्याने काटोकाट भरले होते. समोरून गौरव येऊन उभा राहिला. त्याने तिच्याकडे डोळे भरून पाहिले आणि तिचा हात पकडून चालू लागला. स्टेशन परिसरात निघून ते रिक्षात बसले आणि रिक्षा निघाली. स्पृहा आल्यापासून गौरव तिच्याशी काहीच शब्द बोलला नव्हता. साधारण 15 मिनिटांनी रिक्षा एका इमारतीसमोर थांबली. रिक्षाचे पैसे देऊन गौरव तिला इमारतीतील आपल्या फ्लॅटमध्ये घेऊन आला. दरवाजा उघडल्यावर स्पृहा आत आली. पाहिले तर घर पाहुण्यांनी भरले होते. तिला कळेच ना काही. तेवढ्यात शैलाताई, गौरवच्या आई, समोर आल्या आणि म्हणाल्या, काय मग सुनबाई, आवडले का घर? आता इथे राहायचंय तुम्हाला. चला आतल्या रूमात तयार व्हा आणि टॅरेसवर लगेच 2चा मुहूर्त आहे तुमच्या लग्नाचा. आपल्या प्रेमाची फलश्रुती लग्नात होण्याच्या आनंदात स्पृहा एकदा शैलाताईंकडे तर एकदा गौरवकडे पाहत होती. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.